हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? छान छानच असले पाहिजे. पुन्हा कम बॅक करतोय आपण यूट्यूबला, कारण ह्या गोष्टीमध्ये मला पडायचं नव्हतं. मी ह्या सगळ्या गोष्टी विसरत चालले होते, कारण कुठेतरी आता कोर्टात विषय चालू आहे, त्यामुळे मी शांत चाललेली आहे मी. कारण मला हा विषय आता खूप वाढला आहे, खूप चौटेव झाला आहे, कारण त्याला ती इज्जत नाही राहिली आणि त्याचा आपण विषय समोर आणते तर एक दोन भाऊ आहेत त्यांना माझा त्रास व्हायला लागला आहे. तर चला आपण पहिल्यांदा रेकॉर्डिंग ऐकूया. जो मला कॉल झाला होता 26 तारखेला कॉल आला. तुम्हाला खोटं वाटत असेल तर पाहू शकता तुम्ही हा कॉल. हा कॉल मला आला होता 28 तारखेला, 26 तारखेला 8 वाजून 39 मिनिटांनी संध्याकाळचा कॉल आहे. तर आपण हे कॉल रेकॉर्ड ऐकूया. तो मित्र म्हणतो मी तुमचा भाऊ आहे, मी सोमनाथचा मित्र आहे. मग तुम्ही नीट सगळ्यात शेवटी ऐका सोमनाथ दरगुडेचा आवाज. दुसऱ्या मित्रांना माझा नंबर देतो आणि मला कॉन्टॅक्ट करायला लावतो. तर आपण पहिल्यांदा रेकॉर्डिंग ऐकूया, त्याच्यानंतर बोलूया.
अच्छा, तुम्हालाच फोन केला मी.
हो, बोला ना.
त्यांचा मित्र बोलतो मी.
कोण मित्र? नाव काय त्यांचं?
विक्की बोलतो मी.
हा?
विक्की विक्की.
विक्की? त्यांचा तर तसला मित्र कुणीच नाही विक्की आणि टिक्की आतापर्यंत.
हां. काय?
त्यांचा तसला कोणीच मित्र नाही विक्की विक्की.
नाही हो, इकडं आम्ही भेटलो आम्ही विक्की, मी बी तिकडचा आहे परभणीचा.
माझ्या नवऱ्याला विक्की विक्की मित्रच नाही. माझ्या नवऱ्याला दोन तीनच मित्र आहे. मी ओळखते की माझ्या नवऱ्याच्या मित्रांना.
अहो मॅडम, तुमचा भाऊ बोलतो मी, असं नका बोलू. मी विक्की बिक्की कोण आहे, मग तुमचा भाऊ बोलतो मी. आणि
हा?
अहो तुमचा भाऊ बोलतो मी.
मला एकच भाऊ आहे.
अहो मॅडम, तुम्हाला भाऊ एकच असेल, पण मी तुमचा भाऊ म्हणून बोलतोय ना तुम्हाला.
हा, बोला बोला, काय काम आहे का?
आता तुम्ही म्हणताल आता तुम्हाला एकच भाऊ आहे, आता फोन ठेवू का मी?
हा, मग मला एकच भाऊ आहे आणि माझ्या नवऱ्याला पण एक दोनच मित्र आहे. मला माहिती आहे ते नवऱ्याचे मित्र आहे.
हो ठीक आहे ना, तुम्हाला एक दोन नऊ मतलब ते एक मित्र असेल भाऊ तुम्हाला एक नवऱ्याचे. अच्छा, तुम्हालाच फोन केला मी.
हो, बोला ना.
त्यांचा मित्र बोलतो मी. बोलू लागला की बा असं असं मॅटर झालं म्हणतो, पण आता मी तुम्हाला तुमची मतलब भाऊ म्हणून बोलतोय तुम्हाला मी.
हा, बोला की मग, मी कुठं काय म्हणते तुम्हाला.
आता तुम्ही आता मला काय समजता ते मला माहीत नाही बा. फोन ठेवते आता.
अहो बोला तुम्ही फोन कशासाठी केलाय ते बोला.
हो तेच बोलताय जर तुम्ही काय काय ड्रेस भेटलो आम्ही, ते असं बोलू लागला की बा असं असं मॅटर झालं म्हणून तुमचं.
हा. हॅलो.
हा बोला की.
हा, बोला.
तर आता तुम्ही असं म्हणता की मला त्याचे भाऊ एवढीच आहेत, मला एवढीच आहेत, काय बोलावं तर मला मला काय समजा तुमचं.
अहो तुम्ही बोला भाऊ, तुम्ही कॉल केलाय तर बोला ना. एवढा टाइम नाही माझ्याकडं. मला इथे एक एक मिनिट महत्वाचं आहे माझ्या मुलांसाठी.
अच्छा ठीक आहे, मग तुम्ही करा, मग नंतर लावलं मी किती. मी बोलतो ना.
नाही नाही, नंतर फोन करा मला पण काय मग.
लावले माझे.
नाही नाही, जाऊ दे, टाइम नाही.
काय म्हणतो काय माहित नाही. मोनिका मला बोलायचं आहे सगळं.
नाही.
हॅलो.
हा.
ऐकलं तुम्ही? याच्या सगळ्यात शेवटी सोमनाथ दरगुडे म्हणतोय, मोनिका मला बोलायचे तुझ्यासोबत. परत त्यांनी आपल्याला कॉल केला, तर चला ऐकूया.
हॅलो.
हा, त्यांना बोलायचं होतं ना, ते त्यांच्याकडे फोन द्या, काय बोलायचं माहिती द्या.
अहो ताई ताई तुम्ही सरळ म्हणता की मला टाइम नाही, असं तसं, असं थोडी राहते यार.
अहो मग फोन का केला तुम्ही? कशासाठी फोन केलाय मला?
अहो तुम्ही फोन केला मी तुम्हाला बोलायला, ठीक आहे. आता मी काय म्हणलं तुम्ही कोण आहेत, म्हणलं मी भाऊ बोलतो तुमचा.
हा बोला, काय?
मग तेच ना, मग आता येईन, आता आमच्यासोबत भेटलो थोडे, येईन चांगली कंडिशन अशी अशी झाली म्हणून.
मग काय?
हं,
मला तिकडं काय माहीत नाही, पण चला तुमचा भाऊ, माझ्या बहिणी आहे त्यांनी सांगा, मला एकच बहीण आहे.
हं. काय? बोला.
हा, आता तुम्ही म्हणता मला लेकरं बिकरं, लेकरं सगळ्यांना संसार कुणाला नाही, सगळ्या जनतेला
नाही बाबा, संसार माझ्या आणि कुणाला नाहीये. कारण मी आज दोन पोरांची आई आहे. सगळं बाप मी आणि आई मी, ते सगळे हँडल करायला लागते, ज्याचं त्याला माहीत असते.
ते तर आहेच ना हो, संसार सगळ्याच आहे, ज्याची त्याला माहीत राहील, ज्याची परिस्थिती तसा संसार.
ज्याची त्याला परिस्थिती माहीत असते, अशी कुणाची कुणाला परिस्थिती नसती माहिती.
सत्य परिस्थिती सांगा.
हो ना, ते तर आहेच ना.
जेवढं पैसे बाहेर पडतो तेवढं घर देऊ शकतो आपण. सांगा बरोबर, घर ते कळलं पाहिजे.
असं ताई ताई आता तुम्ही आता टाइम बोलतोय ना, आमची बहीण आहे तुम्ही, मला एकच बहीण आहे. तर काही तुम्ही असं वाईट नका माझं, ह्या टायमाला मी फोन लावला म्हणजे असं काही फोन लावला तर मला ठीक आहे.
बोला.
तर ते असं बोलू लागले की बा सर असं झालं म्हणून चांगली कंडिशन मला.
हं.
आता मला काही तेवढी हिस्ट्री माहीत नाही, पण ते म्हणू लागले असं असं बा झालं, ठीक आहे, गलती झाली, असं तसं ते सांगू लागले मला.
गलती ऐका ना, तुम्हाला काही विषय माहीत नाही ना आमचा.
हां, अहो बघा ताई, आता मला काही माहीत नाही याच्याबद्दल. आता हा ते मला सांगते आता सोमनाथ आणि ते बोलते, मी ठीक आहे म्हणजे बोलतो म्हणलं, आता बहिणीच्या नात्यामुळे बोलतो मी तुम्हाला.
माझ्या संग आतापर्यंत बीएसएफ मध्ये लय बोलले.
ठीक आहे. आता असा फोन लावला म्हणजे असं मला गलत नका समजू की मी फोन लावला म्हणून तुम्हाला.
अहो
तर ना ते होत राहतात, त्याला काय एकमेकाला समजून घेतल्यावर ते पुढं काहीतरी म्हणतात ना, ते गाडा घातलं जाते.
की ऐका की ढकलला की मी, अहो माझा नवरा पण आहे तिथं, स्पीकर ऑन करा, मी काही घाबरत नाही.
नाही ठीक, नाही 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 काही माझ्या आईची शपथ पिक्चर ऑन नाही केला मी, तुम्हाला खोटं बोलणार मी ऑर्डर.
नाही ऐका ना, ऐका, नाही ना, ऐका की तुम्ही माझं पण ऐका, बिंदास करा स्पीकर ऑन, माझ्या नवऱ्याला पण ऐकू द्या.
काय मी चोरून पण कधी बोलत नाही. माझ्या नवऱ्याला माहिती आहे आतापर्यंत मी किती सहन केले आणि सहन करण्याची ताकद बायकोची, किती सहन केले, किती मार खाल्ले आणि दुसऱ्यांच्या बायांवरून, हे माझ्या नवऱ्याला माहिती आहे. आणि माझ्या अख्ख्या गावाला माहिती आहे किती मार खाल्ला या पोरीनी.
ऐकून घ्या ताई, तिने मला आता तिने सगळं सांगितलं मला, मदत ऐकून घ्या.
हा.
तिने मला कालच सांगतात की अशाला अशी झाली गलती झाली माझी तिची असं तसं. त्यानं सगळी हिस्ट्री सांगली मला, सगळी हिस्ट्री. भाऊ तुमचा बोलायलो असं समजा तुम्ही असं काही मतलब असं नका वाटतं की या टायमाला फोन लावला म्हणजे काही मतलब तुम्हाला असं हे करते.
अहो तुम्ही ऐका की तुम्ही फोन केलाय, तुम्ही काय बोलायचे क्लिअर बोला ना. तुम्ही असं काय बोलताय?
हा बोला,
बोला, क्लिअर बोला ना, काय बोलायचे तुम्हाला. तुम्ही 10 वेळा मला म्हणताय की फोन केलाय म्हणून गलत नका वाटून घेऊ. तुम्ही बोला, फोन केलाय ना तुम्ही, मग क्लिअर बोला एकदम काय बोलायचे.
ऐकून घ्या. हा क्लिअर बोलतो मी. आता सोमनाथला मी बोललोय, त्यानं मला हिस्ट्री सांगली झाली जी गलती झाली ना ती त्याला पण नाही बाबा तुमच्यासोबत राहायची आणि लेकरा बाळासंग राहायची इच्छा आहे तिची.
हम्म. आता 5 वर्ष झाले बायकोला सोडली, कशी लेकर बाळ ठेवायची? 5 वर्ष झाले त्या बाई संग राहत नाही नाही 5 वर्ष झाले ते, 4 ते 5 वर्ष झाले त्या बाई संग राहतोय, कसं करणार आम्ही?
काय म्हणजे नाव
हा कोणती तुम्ही जा, नाही नाही तुम्ही जा बरं, 4-5 बायका पकडा, 2-2 वर्ष एका एका बाई संग राहा आणि बायांवरून घरी बायकोला मारा आणि पोरांना फोन नका करू, पोरांचा खर्च नका उचलू, पोरांना बघू पण नका बघू.
नाही
तुमची बायको राहते का रात्रभर?
हा
संसार करायचंय, संसार नक्की कुणाला कोणा संग करायचंय? सोमनाथ दरगुडेला मोनिका संघ करायचा आहे का तुम्हाला माझ्या संघ करायचंय? एकच सांगा मला आता.
काय का नाही, मी त्याला बोललो, मी आज ऐकून घ्या.
हा.
सोमनाथला बोललो मी, ते तर मी तरी लहान आहे तरी पण मी ते इज्जत करतो. पता नाही तुम्हाला तुमचं मॅटर काय झालं मला वाटतं, पण ते म्हणजे बाबा मला बायको संग राहायची, मला बायको संग राहायची, माय बाप
माझा मॅटर आहे ना, माझा मॅटर युट्यूबला चालू आहे पहिल्यापासून बघा, मग माझा मॅटर कळल. माझी काही चुकी नसताना माझा नवरा दुसऱ्यांच्या बायकांना किती छान सांगतोय. मला एवढी अपेक्षा पण नव्हती माझ्याविषयी एवढं गाण बोलत असं, माझी चुकी नसताना. पण मला नंतर कळालं की बापरे, माझा नवरा माझ्या सोबत राहून पण बायकांना माझी गारण कसं देत होता.
अहो ताई ऐकून
तुम्हाला दिला आता नेमका असा काय विषय झालता?
बाळा.
तुझ्या बायकोची काही चुकी होती का? हा, तू जेवढं तुझ्या बायकोने तुझी लपडी पकडली तेवढं तू तुझ्या बायकोचं कुठं लपडं पकडलं का? तुझी बायको किती भांडण झाली तरी कशी झोपलाय. हा काय सांगतोय, हे असले नालायक नकोच, एखादा आजार होऊन गेलं ना.
असं त्यांना तुम्हाला सांगितलं तुम्ही केस केली पत्नी 498 काठी टाकली मी केस.
का करणार नाही, का करणार नाही? मला कुत्र्यागत हाणले.
ते म्हणते मी राहायला तयार आहे.
नाही नाही, बाई घरात घेऊन राहतो, त्याला लाज वाटली का? किती बाई मुस्कान सोडली, उज्जैनची बाई सोडली, विश्रांतवाडीची बाई महिनाभर घरात घेऊन राहिला, तिथं झोपला बिपला, लग्न कार्यात तिला घेऊन गेला.
आता आता असं आहे ना ताई, ऐकून घ्या, मी तुम्हाला बहीण मानतो, मी ऐकून घ्या. मी असं नाही की तुमचा फोन मी रेकॉर्डिंग टाकलं, मी रेकॉर्डिंग एकदम सिम्पल बोलतो, मी एकदम भाव म्हणून बोलतो मी तुम्हाला.
हो बिंद ऐका ना, रेकॉर्डिंग बिंदास करा, नो प्रॉब्लेम.
हो.
मला काही प्रॉब्लेम नाहीये, कारण मी वाईट बोलत नाही.
आता तुम्ही
तुम्ही लोकांनी मला फोन केलेला आहे, मी नाही केलेला.
हा हो ताई, असं बोलू नका तुम्ही. असं मी तुमच्या भावाचं नातं जोडतो आणि तुम्ही म्हणता नो प्रॉब्लेम आहे असं काय?
भावाचं ना आता असलं भावाला काही विषय माहित नाही, निघालाय मध्ये मध्ये बोलायला. ज्याला तुला नांदायचं होतं का माझ्या संग? हा, कोण नांदणार?
हा.
तू नांदणार का माझ्या संग?
अच्छा अच्छा, तुम्हालाच फोन केला मी.
हो, बोला ना.
तर तुम्ही मला सांगा, याला माझ्या संग राहायचं आहे ना, मग याने मला फोन करायला पाहिजे ना.
त्यांना मित्र बोलतो मी.
आता BSFमधून एवढे सारे कॉल आलेले आहे की सांगू पण शकत नाही आहे. मग सोमनाथ दरगुडे, तू लोकांच्या बायकांना, लोकांच्या नवऱ्यांना तू मला फोन करायला लावतो, तुझ्यात दम नाही का रे? कोर्टात येत नाही, कोर्टाच्या बाहेर येत नाही, सुट्टीला येतो, नगरला निरीक्षक राहतो, मग तुझ्यात दम आहे का मला विचारायचा? काय दम नाही? मग कुठंतरी चुकीचं तू आहे म्हणूनच तुझा दम नाही ना माहीत विचारण्याचा. त्यामुळेच तुला सांगते, तुला माझ्यापासून डिवोर्स घ्यायचा आहे ना, कोर्टात येत जा तारखेला, 10 तारखेला आला तर डिवोर्स होईल. आणि तुला तुझी मुलं सांभाळायची असेल तर बिंदास कोर्टात सांग की मी यांना खर्च पाणी द्यायला तयार आहे, खर्च पाणी देणार आहे, माझी मुलं आहे, माझी बायको आहे. तू जसं लोकांना सांगतो ना माझी बायको माझी मुलं आहे, मग तू कोणत्या अधिकाऱ्याने बोलतो बायकून मुलं आहे? आहे ना मी तुझी बायको मुलं, मग त्यांचा वसा चालव पुढं की त्यांना कशाची कमतरता पडून देऊ नको. आणि नाही दिलं तर मी माझी सक्षम आहे माझ्या मुलांना बघायला, माझे घरचे बघतात ते, जी तू काढून ठेवलेली मुलं आहे ना त्यांना खायला प्यायला कधीच आम्ही कमी करत नाही, हे ध्यानात ठेव. माझे आईवडील जीव गहाण ठेवतील पण तुझ्या मुलांना व्यवस्थितच ठेवतील, ठीक आहे. त्यामुळे सांगते, काय असेल ते कायद्याने लढ, काय असेल तर स्वतःहून मला कॉल कर, काय असेल ते समज तुला डिवोर्स घ्यायचा असेल तर आपण एक मीटिंग धरू, डिवोर्स घेऊ, आणि नसलं होत तर माझा कोर्ट आहेच न्याय द्यायला मला, त्यामुळेच मला त्रास देऊ नको आणि कोणत्याही माणसांना माझा नंबर देऊ नको. गेले 13 वर्ष झाले लग्नाला, 13 वर्षामध्ये 0606 सिम वापरते आणि अजूनही तोच नंबर वापरते. का तुझ्यासारखं मी 100 नाही सिम चेंज केले का नाही 100 मोबाईल बदलले, एकच मोबाईल एकच सिम, एवढं ध्यानात ठेव. आणि एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठच राहीन तुझ्याशी. चला भेटूया इन्स्टा फॅमिली दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय. ब्लॉग बघत राहा, कधीही माझे ब्लॉग येतात नाही येत, कोणीही ब्लॉग बघणं सोडू नका. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि इथून पुढं आपले ब्लॉग कंटिन्यू येत राहतील. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि पुन्हा मी ब्लॉगमध्ये एंट्री केलेली आहे आणि आता इथून पुढे सगळ्यात जाळ दूर सगळं निघणार आहे. त्यामुळे भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोवर बाय बाय.